नमस्कार मंडळी, गौरी गणपती जवळ आल्या आहेत, त्याची तयारी कशी करते आहे ते सांगते. तळणीचे मोदक, खिरापत, करंज्याचं सारण करण्यासाठी खोबरं आधी किसून ठेवलं की वेळेवर सारण करायला खूप सोपं जातं. त्यामुळे सगळं खोबरं किसून ठेवलं. शेंगदाणे छान मंद आचेवर भाजून थंड करून त्याचं कूट करून ठेवलं आणि काचेच्या बरण्यामध्ये ते भरून ठेवलं, कारण गणपती बसल्यानंतर लगेचच गौरी येणार आहेत आणि गौरीच्या स्वयंपाकाला दाण्याचं कूट लागणार आहे. तसंच मध्ये उपवास येणार आहेत, त्यामुळे उपवासाच्या वेळी दाण्याचे लाडू करून घेता येतील पटकन, म्हणून जास्तीचं दाण्याचं कूट करून ठेवलं. तसेच साजूक तूप करून कोरड्या स्टीलच्या डब्यामध्ये ते गाळून ठेवलं. धने भाजून धनेपूड करून ठेवली. मुलीने सगळे ड्रायफ्रूट मला बारीक करून दिले, ते एका काचेच्या डब्यात भरून ठेवले, म्हणजे वेळेवर ते पटकन वापरता येतील. आणि हे ड्रायफ्रूट खिरापतीमध्ये, करंज्याच्या सारणामध्ये आणि वेगळे जे पदार्थ करणार आहोत त्या पदार्थामध्ये सुद्धा हे ड्रायफ्रूट टाकता येतील, म्हणून ड्रायफ्रूट बारीक करून ठेवले. त्यानंतर वेलची भाजून त्याची पूड करून ठेवली. पुरणात वरणात गूळ घालण्यासाठी आणि उकडीच्या मोदकाच्या सारणासाठी गूळ लागणार आहे, म्हणून मिस्टरांनी सगळा जो गूळ आहे तो बारीक करून दिला मला, बारीक छान चिरून दिलेला आहे आणि तो मी डब्यांमध्ये भरून ठेवला, म्हणजे वेळेवर मग घाई होणार नाही आणि चिरलेला गूळ पटकन घालता येईल, म्हणून मग सगळा गूळ चिरून दिलेला आहे. त्यानंतर तीळ भाजून त्याचं कूटसुद्धा करून ठेवलं, कारण गौरीच्या स्वयंपाकात कोरडी चटणी पंचामृत करायला तिळाचं कूट लागणार आहे, म्हणून तिळाचं कूटसुद्धा करून घेतलेलं आहे. त्यानंतर पिठी साखर करून ठेवली, कारण ही साखर करंजाच्या सारणासाठी आणि खिरापतीसाठी लागणार आहे, त्यामुळे पिठी साखर करून ठेवली. आणि गौरीच्या हळदी कुंकवाला ज्या सवाष्ण येणार आहेत त्या सगळ्यांना देण्यासाठी मुलीने छोट्या छोट्या ओट्या तयार करून ठेवल्या. अशा प्रकारे स्वयंपाकघरातली माझी तयारी सुरू आहे. तुम्हीसुद्धा गौरी गणपतीची अशाच प्रकारे तयारी करत असाल याची खात्री आहे मला. सगळं छान आनंदाने उत्साहाने करायची ऊर्जा देवच आपल्याला देत असतो. मध्यंतरी जेव्हा मी भारतात होती तेव्हा पहाटे लवकर आवरून ठाण्यावरून दादरला सिद्धिविनायक मंदिरात बाप्पाच्या दर्शनाला जायचे. बरोबर 7-7:15ला मी गाभाऱ्यात असायचे. 20-21 वेळा गेले असेल. प्रत्येक वेळी बाप्पाचं रूप नवीन असायचं. डोळ्यातले अश्रू आपोआप बाप्पाच्या समोर उभं राहिलं की सुरू होतात. त्या आठवणी अजूनही मी जपून ठेवलेल्या आहेत, त्या शब्दात सांगू शकत नाही. धन्यवाद.